शाहूवाडी तालुक्यातील शित्तूर वारुणपैकी रामवाडी इथं स्थानिक विकास निधी अंतर्गत मंजूर झालेल्या सभागृहाच्या कामाचं बिल काढण्यासाठी ठेकेदार जालिंदर दिंडे आणि सब ठेकेदार तानाजी भोसले यांनी बोगसगिरी केली आहे. सरपंच आणि ग्रामसेवक यांचा बनावट शिक्का तयार करून खोटी ताबा पावती बनवली आणि बांधकाम विभागाकडून नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद रुपयांचं बिल मंजूर करत अपहार केलाय. याबाबतची फिर्याद माजी सरपंच विद्या सुतार यांनी शाहूवाडी पोलिसात दिली आहे. शित्तूर वारुण इथं दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या वर्षामध्ये माजी सरपंच विद्या सुतार यांच्या कार्यकाळात शित्तूर वारुणपैकी रामवाडीमध्ये आमदार स्थानिक विकास निधीतून नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा निधी सभागृहासाठी मंजूर झाला होता. या कामाचा ठेका जालिंदर दिंडे यांनी घेतला होता. त्यानं सब ठेकेदार म्हणून तानाजी भोसले यांना नेमलं होतं. ठेकेदारानं सभागृहाचं बांधकाम पूर्ण केलं, पण ते काम शासन नियमानुसार नसल्यानं ग्रामपंचायतीकडून बिल निघण्यासाठी पत्र मिळणार नाही हे दिंडे यांच्या लक्षात आलं. त्यावर दिंडे यांनी परस्पर सरपंच आणि ग्रामसेवक यांचे बनावट शिक्के तयार करून दोघांच्या बोगस सह्या केल्या आणि ते बिल शाहूवाडी पंचायत समितीच्या बांधकाम विभागाकडे सादर करून नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये मिळवत अपहार केला. ही बाब लक्षात येताच माजी सरपंच विद्या सुतार यांनी शाहूवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार या घटनेचा तपास शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुहास रोकडे करत आहेत.